झोपेतसुद्धा तुमची इन्कम थांबली नाही पाहिजे, हेच जीवनातील कडू सत्य आहे. रतन टाटा यांच्या म्हणण्यानुसार झोपेतसुद्धा तुमची इन्कम थांबली नाही पाहिजे असे काहीतरी मार्ग शोधा, नाहीतर आयुष्यभर असहाय्य बनून काम करत राहावं लागेल. हेच जीवनातील कडू सत्य आहे. लोकांचं कामच आहे बोलायचे. आपल्याला काय वाटते ते करा, चांगले करा, समाजहिताचे करा. ते कार्य नेहमी यश देते. कोणाच्या असल्या नसल्याने कोणाला फरक पडत नाही. जर तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल, नसाल तर पर्याय शोधला जाईल. कारण पुढे जाणे हीच जगाची रीत आणि गरज आहे. या गरजेचं दुसरं नाव म्हणजेच स्वार्थ हे आहे. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटं बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. जीवनात या गोष्टींमुळे खूप त्रास सहन करावा लागतो. साधा स्वभाव, कमीपणा घेणे, जबाबदारी स्वीकारणे, चांगल्या सवयी, चांगले विचार, चांगले शब्द, माणुसकी दाखवणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवडत्या व्यक्तीवर विश्वास ठेवणे. आपल्या दुःखाचं आणि सुखाचं कारण आपण असावं. आपल्या आयुष्याचा रिमोट दुसऱ्यांकडे असेल तर आपण आपल्यावर प्रेम करू शकत नाहीत. या जगात कोणीतरी माझे अश्रू पुसायला येईल या आशेवर राहाल तर हे जग अजून रडवेल. म्हणून स्वतःची समजूत घालवता यायला पाहिजे. तुमच्या स्ट्रगल काळात तुमच्यासोबत कोणी नसतो, हे सगळे यश मिळाल्यानंतर येतात. पण तुम्ही तुमच्यासोबत असताना सगळ्यात जास्त महत्त्व स्वतःला द्या. आयुष्य हे एक मोठा शिक्षक आहे. ते आपल्याला यश आणि अपयश दोन्हींचा सामना कसा करावा हे शिकवते. तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची उंची नव्याने गाठा. देव आपल्यालाच का संकटात टाकतो असे प्रश्न अनेकांच्या मनात उभे राहतात. आपल्याला वाटते परमेश्वर आपली परीक्षा घेत आहे, पण ते आपल्या जागृतीसाठी असते, आपल्या विकासासाठी असते. कारण परमेश्वराला तुम्हाला त्याच्या हातचे बाहुले बनवायचे नसते. परमेश्वराला उलट असे वाटत असते की तुम्ही स्वतः निर्णय घ्यावेत, तुमच्या मनात आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि पूर्ण विचाराने कर्माची निवड तुम्ही करावी. स्वतःचे नशीब तुम्ही स्वतःच घडवावे. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या कर्माने नशिबाचा निर्णय करत असता आणि तुम्हाला असे वाटते की सर्व काही परमेश्वर करत आहे. जीवन हे एक संगीत आहे ज्यात प्रत्येक स्वराचे महत्त्व आहे. तुमच्या सकारात्मकतेने तुम्ही ते संगीत सुमधुर बनवू शकता. Thanks for watching.